Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news.
ईव्हीएममुळे 10,000 टन कागद आणि 2 लाख झाडांची कत्तल वाचली.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
जुन्या पद्धतीने निवडणुका घेण्यासंदर्भातच्या सर्व याचिका सुप्रीम कोर्टाने नुकत्याच 100% फेटाळून लावत ईव्हीएम मशीनवर मुहूर्त केला आहे. इलेक्ट्रॉनिक कॉर्पोरेशन ऑफ इंडिया हैदराबाद आणि भारत हेवी इलेक्ट्रिकल लिमिटेड बेंगलोर या ठिकाणी या ईव्हीएम मशीनची निर्मिती केली जाते. बॅटरीवर चालणारे हे मशीन आजवर कोणालाही हॅक करता आले नाही. एवढेच नव्हे तर नेपाळ, भूतान, केनिया, नामिबिया, फिजी, आफ्रिकेतील बोट्सवान आणि आदी 20 देशांना या ईव्हीएम मशीन निर्यात करण्यात आल्या आहेत. जगात सर्वात मोठी लोकशाही असलेल्या भारतात ईव्हीएमद्वारे निवडणुका यशस्वीपणे पार पडतात. मात्र विरोधक नेहमीच या ईव्हीएम मशीनवर शंका घेतात. भारतात लोकसभा निवडणूक घेण्यासाठी तब्बल 30 लाख मशीन आणि 43 लाख बॅलेट पेपर लागतात. विशेष म्हणजे ईव्हीएम मशीनवर निवडणुका घेणे सुरू केल्यामुळे तब्बल 10,000 टन कागद वाचला असून 2 लाख झाडांची होणारी कत्तल थांबली आहे. यामुळे मनुष्यबळ मोठ्या प्रमाणावर वाचले असून काही सेकंदांवर निकाल आला आहे. त्यामुळे पुन्हा चिठोरीवर मतदान घ्या अशा मागण्या आता अर्थहीन झाल्या आहेत हे नक्की. आमदार विजयकुमार देशमुख यांनी शहर उत्तरमध्ये सुरू केला होम टू होम प्रचार. Maharashtra त गाजलेले वकील उज्ज्वल निकम यांना भाजपने दिले मुंबई उत्तर मध्यमधून तिकीट. आता त्यांचा सामना काँग्रेसच्या वर्षा गायकवाड यांच्याबरोबर होणार.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, Solapur आतील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे शोरूम, WIT college समोर, दत्तनगर, Solapur.
पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी या हेलिकॉप्टरमध्ये पाय अडकून पडल्या. 2 वर्षातील ही चौथी घटना. आजपासून 4 दिवसात पंतप्रधान नरेंद्र मोदी Solapur, माळशिरससह राज्यात घेणार 9 सभा. Solapur आतील नरेंद्र मोदी यांच्या 29 एप्रिल रोजी होणाऱ्या भाषणाला त्याच दिवशी सायंकाळी कर्णिक नगरात होणाऱ्या सभेत उद्धव ठाकरे देणार उत्तर.
Solapur के इतिहास में पहली बार छोटे फंक्शन के लिए हॉल रेंट होगा 0 रुपए. स्पाइस एंड आइस इवेंट्स की सुपर सेवर ऑफर. कोई भी छोटे फंक्शन के लिए आज ही संपर्क करें स्पाइस एंड आइस इवेंट्स.
विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, जागा तुमची, रचना, व्यवस्था आणि निर्मिती आमची. विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, आपल्या जागेवर स्वप्नातील बंगला, अपार्टमेंट बांधण्यासाठी, अत्यंत दर्जेदार बांधकाम करून घेण्यासाठी, आपली वास्तू सुयोग्य किमतीमध्ये करण्यासाठी, सुनियोजित वास्तू रचनेत बनवण्यासाठी आजच विश्वनाथ कन्स्ट्रक्शन बरोबर ॲग्रीमेंट करा. चला तर मग आपल्या जागेवर सुसज्ज बांधकाम करण्यासाठी विश्वनाथ कन्स्ट्रक्शन बरोबर करार करूया. विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, पद्मशाली चौक, Solapur. संपर्क योगेश हावले, मोबाईल 7709852008.
मशिदीमधून प्रचार केल्याचे पुरावे दाखवा, 5 लाख रुपयांचे बक्षीस देतो, मुस्लिम तरुणांचे आमदार राम सातपुते यांना आव्हान. रावेर मतदारसंघातील भाजपच्या उमेदवार आणि एकनाथ खडसे यांच्या सुनबाई रक्षा खडसे यांच्याकडे आहे 10 कोटींची मालमत्ता. 1 मे रोजी राम सातपुते यांच्या प्रचारासाठी सोलापुरात उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांची सभा होणार. सभेचे स्थळ अद्याप अनिश्चित. 7 मे रोजी होणाऱ्या Solapur, माढा, बारामती मतदारसंघात 29 एप्रिलपासून स्टार प्रचारकांच्या सभांचा धडाका. कर्नाटकचे उद्योगमंत्री MB Patil सोलापुरात म्हणाले, भाजपचे 400 पार नाही तर 200 देखील पार होणार नाही.
गुप्ता लॅम्प्स, सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. POP lights, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल 9422457384.
शेतकऱ्यांचा निवडणुकीच्या तोंडावर संताप दूर करण्यासाठी 99,000 मेट्रिक टन कांदा निर्यात करण्यासाठी केंद्र सरकारने दिली मंजुरी. पंढरपुरातील विठ्ठल कारखाना राज्य शिखर बँकेने 430 कोटींच्या थकीत कर्जापोटी जप्त केल्यानंतर अभिजित पाटील म्हणाले, स्वतःला गहाण ठेवू आणि शेतकऱ्यांच्या ऊसाचे बिल देऊ. सत्ता असताना देखील सोलापुरात 3 वेळा उमेदवार का बदलला? प्रणिती शिंदेंचा भाजपला सवाल. मी पद्मसिंह पाटील अन राणांना गार करून आलोय, तू किस झाड की पत्ती है, ओमराजे निंबाळकरांचा तानाजी सावंतांना थेट इशारा.
आज मोदींच्या सभेनंतर उद्या आदित्य ठाकरे कोल्हापुरात शाहू महाराज आणि सत्यजित पाटलांसाठी घेणार जाहीर सभा.
VR Pawar sarees मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरासोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. VR Pawar sarees, Sati Galli, Solapur. Mobile 9552744799.
Devendra Fadnavis म्हणाले, पंतप्रधान मोदी हे शरद पवार यांच्यासाठी धोक्याचे आहेत. पंकजा मुंडेंनी नाशिक लोकसभेबाबत वक्तव्य घेतलं मागे, म्हणाल्या, नासमज लोकांनी माझ्या वक्तव्याचा वेगळाच अर्थ लावला. अमोल कोल्हे यांच्या प्रचारासाठी शरद पवार मैदानात. शिरूर लोकसभेसाठी 28 एप्रिल ते 7 मे दरम्यान पवारांच्या मॅरेथॉन सभा. कोणतीही जागा सांगा, तिकीट देतो. एमआयएमची मुंबईतील काँग्रेस नेते नसीम खान यांना ऑफर.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.